अमृता आहे, काही लोक मिसिंग आहेत, पुष्कर दादा आहे. सगळ्यांना परत भेटून खूप खूप छान वाटतंय. आणि मी मगाशी पण बोलताना आम्ही गप्पा मारत होतो, तेच म्हटलं की हा चित्रपट आयुष्यभर तरुणच राहील, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं.
या टीम बरोबर या टीमचा भाग होता आलं हे खरंच माझं भाग्य आहे आणि या सगळ्यांबरोबर काम करता आलं. दहा वर्ष आपण अजूनही एकत्र आहोत. मला नाही वाटत असा दुसऱ्या कुठल्या चित्रपटाचा टीम दहा वर्ष झाल्यानंतरही इतकी एकत्र असेल. पण खरंच हे एक कुटुंब आहे, माझं कुटुंब आहे. इथे सगळेच जण आहेत, दादा आहे, भाऊ आहे, ताई आहे, काका आहेत, मामा आहेत. त्यामुळे लिटरली व्हॉट्सअपवरचे मेसेजेस वाचताना आपण घरातल्याच एका ग्रुपशी बोलतोय, चर्चा करतोय असं वाटतं. आणि खूप अभिमान आहे मला, मला या चित्रपटाचा भाग होता आलं आणि सगळ्यांचे आभार. Thank you.
आनंद.
एवढं म्हणेन की मी मला आठवतं सेमिनारला आपली पहिली डी सी बी झाली, एडिटचे एक्सपिरियन्स आठवत नव्हते आणि त्याच्यानंतर फिल्म रिलीज झाली, सक्सेसफुल झाली, कल्ट झाली. आज दहा वर्षांनी ही फिल्म आपण इथे बघतोय आणि ती तेवढीच इमोशनली आणि टेक्निकली रिफ्रेशिंग वाटते आहे. कुठेच असं नाही वाटलं की आपण एक दहा वर्ष जुनं काहीतरी बघतोय. It's it's such a brilliant film की ती आत्ताही कनेक्ट झाली आणि आत्ताही डोळ्यातनं अश्रू आले आणि आत्ताही अंगावर शहारे येतात आहे. सो या अशा फिल्म्सच कल्ट बनवतात आणि कट्यार is a cult.
अरे.
नाही, मजा तर खूप आली. आणि पहिली, जसं सोबत सर बोलले तसं, की ही पहिली फिल्म होती जी म्युझिकल होती माझ्यासाठी. अ, ही फिल्म जेव्हा स्टार्ट झालेली तेव्हा मला एक्झॅक्टली आठवतं आहे, कारण जस्ट मी लोकमान्यचं एडिट फिनिश केलेलं आणि कट्यारचं एडिट सुरू झालेलं. आणि सो त्याच्यामुळे काय झालेलं, तिकडे त्यांचं कॅरेक्टर हे खूप ॲग्रेसिव्ह आणि हेवी होतं आणि इकडे टोटल सॉफ्ट होतं. सो स्टार्टिंगला माझ्याकडनं एडिट होत नव्हती ती फिल्म जेव्हा स्टार्ट केली तेव्हा. सो मी सरांना सांगितली गोष्ट की माझ्याकडनं असं असं होत नाही आहे आणि मला कळत नाही काय एक्झॅक्टली करायचं, कारण लोकमान्याचं कॅरेक्टर डोक्यातनं निघत नव्हतं. सो ते बोलले तू टाईम घे, वेळ घे आणि चालू कर, तुला जेव्हा जमेल तेव्हा तू चालू कर. सो तसं आमचा एक्सपिरियन्स सुरू केला. आणि जशी ही फिल्म
गेलं हे सांगितलं की कामं मिळतात. खरं तर आपल्या सगळ्यांचंच भाग्य आहे की या सिनेमाचा आपण भाग होता आलं. माझ्या आधी दोन ई पी याच्यावर काम करत होते. माझा नंबर कसा लागला मला वाटतं संतोष फुटाणे त्यांनी जरा माझं नाव सुचवलं आणि ह्या सिनेमाचा एक भाग होता आलं. या सिनेमामुळे आपल्यासारखी वेगळी आणि चांगली माणसं आयुष्यात आली, जी आजही माझ्यासोबत आहेत आणि याचा खूप खूप आनंद आहे.
थोडं उशीर झाला मला पोचायला, शेवटची पंधरा मिनिटं बघता आली, पण पुन्हा एकदा रुखरुख राहून गेली की मोठ्या पडद्यावर सिनेमा आता पुन्हा कट्यार कधी बघता येईल. म्हणजे आता काय कळत नाही की किमान एवढ्या मोठ्या पडद्यावर तरी पुन्हा कट्यार बघायला मिळावं अशी इच्छा आहे. आणि ती मला वाटतं आता दहा वर्ष झाली आहेत, पंचवीसाव्या वर्षी पुन्हा सगळे आपण एकत्र येऊया आणि हा सिनेमा पुन्हा एन्जॉय करूया. काही गोष्टी राहून गेल्या.
याला म्हणतात नेपो फादर. नेपो किड असतं तसं नेपो फादर.
हो, thank you Bhargav. बस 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 बस. बरं, ह्या सगळ्या प्रवासात आज जी दोन लोक दिसत आहेत आपल्याला आपल्यासोबत, ही कट्यारच्या प्रवासात कदाचित होती नव्हती माहीत नाही. अमृता मॅडम आणि पुष्कर सर ह्यांच्या ना तारखाच जुळत नव्हत्या. म्हणजे नाही अनुभव, हां, म्हणजे पुष्कर सरांच्या वेगळ्या आणि अमृताच्या वेगळ्या, आणि मग दुसरे कलाकार शोधायला शोधायची वेळ झाली आमच्यावर.
माझ्या आणि पुष्करच्या. हो हो, आता ते सगळं नको बोलायला.
हा, तर ते सगळं नको बोलायला.
माझंच आहे.
तर हाँ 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 सर, और सर वो आर्टिस्ट ने उनको जाके बताया मैं ये फिल्म कर रही हूँ. दूसरे दिन इनका फोन है.
सर.
नहीं नहीं, छोड़ दो अभी.
तुम्हाला हे बोलायचं होतं.
सो ही कुठेतरी आपल्या सगळ्यांची बांधलेली मोट होती आणि ती सुटू नये, कारण त्या रोलसाठी त्यांनी त्यांनी केलेली मेहनत खूप महत्त्वाची होती. कारण देवाच्याच मनात होतं की आपल्या सगळ्यांच्या हातून ही कलाकृती घडावी म्हणून आपण एकत्र आहोत असं मला वाटतं. ह्या पूर्ण प्रवासात तुम्ही सगळ्यांनी जी सहाय्य केलं, जे पाठीमागे उभे राहिलात आमच्या प्रोडक्शनच्या प्रोडक्शनच्या खूप चुका असतात, गाडी वेळेवर येत नाही, नारळ पाणी मिळत नाही, सचिन सर नाही येत म्हणून बोलून घेतो. सो अशा बऱ्याच कंप्लेंट होत्या आमच्याविषयी. पण ही कलाकृती बघताना असं वाटतं की त्या शिव्या खाल्ल्या असतील त्या ठीक आहेत, कारण अशी कलाकृती घडण्यासाठी शिव्याही महत्त्वाच्या होत्या आणि टाळ्याही महत्त्वाच्या होत्या. Thank you.